नमस्ते, मी रमेश मुकादम. ग्रामोदय विचार माध्यमातून आज चिरनेर येथील जंगल सत्याग्रह का झाला या संदर्भात बोलण्याचा प्रयत्न करणारा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. बहुजन समाजाच्या शेतकरी वर्गाच्या चिरनेर या ठिकाणी जो सत्याग्रह झाला तो सत्याग्रह का झाला या संदर्भात कोनगावचे साहित्यिक निळकंठ गजाननराव पाटील यांनी चिरनेरचा सत्याग्रह का झाला या संदर्भात एक पुस्तक लिहिलेलं आहे आणि त्याचं प्रकाशन आज दिल्ली या ठिकाणी होणार आहे. त्या संदर्भात बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. पूर्वीचा कुलाबा जिल्हा आणि आताचा रायगड जिल्हा या ठिकाणी चिरनेर नावाचं गाव आहे आणि या चिरनेर ठिकाणी बहुजन समाजाचे आगरी, कोळी, नावी, कातकरी आदिवासी समाजानं जो चिरनेरचा सत्याग्रह लढला सव्वीस नऊ एकोणीसशे चौतीस आणि तो सत्याग्रह का झाला या संदर्भात लेखक निळकंठ गजाननराव पाटील यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे आणि स्वर्गीय दिबा पाटील यांच्या प्रेरणेनं त्यांनी हा या पुस्तकाचा वेध घेतलेला आहे. स्वातंत्र्याच्या पूर्वी संपूर्ण भारतामध्ये शेतकऱ्यांवर खोती पद्धत, खोत जमीनदार हे वर्चस्व ठेवून असायचे. ते येथील शेतकऱ्यांना गुलामासारखी वागणूक देत असत आणि त्याच्यातनंच सरकार, ब्रिटिश सरकार हे महसूल गोळा करत आणि तो महसूल गोळा करण्याचं काम खोतांकडे होतं. कोकणातील रायगड जिल्हा, पूर्वीचा कुलाबा आणि ठाणे आणि मुंबई प्रांत यामध्ये खोत म्हणजे ब्राह्मण वर वर्चस्व असलेली लोक या ठिकाणी जमीनदार म्हणून काम करत असत, भांडवलदारांचे रक्षक म्हणून काम करत असत. ब्रिटिश सरकार या ठिकाणी फोडा आणि झोडा या नीतीप्रमाणे भांडवलदार राबवणार असं सरकार या ठिकाणी आलं आणि येथील लोकांचं शोषण करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि हे शोषण करत असताना त्यांनी भारतातील जे काही जमीनदार होते, खोत होते की संस्थानिक होते, त्यांना विशेष अधिकार दिलेले होते. आणि कुलाबा जिल्ह्यातील खोत जे ब्राह्मण होते, एक खोती पद्धत, जमीनदारी पद्धत लागू होती आणि शेतकऱ्यांना नाडत असत आणि शेतकऱ्यांची पिळवणूक करत असत. आणि याच्या विरोधात तीस रोजी एकोणीसशे तीस रोजी शेतकऱ्यांनी मोठं आंदोलन चिरनेर या ठिकाणी केलेलं आहे आणि या आंदोलनामुळे ब्रिटिश सरकार हादरून गेलं आणि ब्रिटिश सरकारनं चिरनेर येथील सत्याग्रहींवर अमानुषपणे गोळीबार केला आणि त्यातून नऊ सत्याग्रह हे धाराधरती पडली, शहीद झाले, शेतकऱ्यांवर केसेस लावल्या आणि या या विरुद्ध स्वातंत्र्य लढ्यामध्ये बहुजनांचं कैवारी म्हणून पुढे येत असलेले घटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर यांनी या चिरनेर सत्याग्रहांची केस आपल्याकडे घेतली आणि ठाणे कोर्टात ही केस चालली आणि त्यांचा लढा हा महत्त्वाचा आहे. असे शेतकऱ्यांचे लढे लढणारे आणि शेतकरी आणि त्यांना पाठिंबा देणारे बहुजन समाजाचे प्रकाश आंबेडकर. एकोणीसशे तीस चौतीसला हा चिरनेरचा सत्याग्रह झाला आणि त्यानंतर चरीचा शे संप झाला शेतकऱ्यांचा आणि चौऱ्याऐंशीच्या दरम्यामध्ये दिबा पाटील यांनी प्रकल्पग्रस्तांचा लढा सिडकोच्या विरोधात लढलेला आहे. अशा या बहुजनांचा इतिहास, बहुजन समाजाचा इतिहास कुठेतरी इतिहासकारांनी दाबलेला आहे आणि त्या संदर्भात पूर्वीच्या स्मृती जागृत करण्यासाठी दिबा पाटलांच्या प्रेरणेनं निळकंठ गजाननराव पाटील कोनगावचे साहित्यिक यांनी चिरनेरचा सत्याग्रह का झाला या संदर्भात सविस्तर असं पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे. सत्याग्रह झाला आणि का झाला हा इतिहास संशोधनाचा विषय निळकंठ गजाननराव पाटील यांनी घेतलेला आहे. एखादी घटना घडते आणि त्या घटनेचं वर्णन केलं जातं, पण प्रत्यक्षात त्या घटनेत का झाली या संदर्भात कोणी विचार करत नाही. पण बहुजन समाजावर झालेल्या अन्यायाच्या विरुद्ध, शेतकऱ्यांच्या विरुद्ध झालेल्या अन्यायाच्या विरुद्ध जो लढा शेतकऱ्यांनी कोकणातील आगरी, कोळी, कुणबी, न्हावी या बहुजन समाजाने दिलेला आहे आणि त्या लढ्याचा इतिहास चिरनेरचा सत्याग्रह का झाला या संदर्भामध्ये निळकंठ गजाननराव पाटील यांनी वास्तव स्वरूपात मांडलेला आहे आणि त्यांचं हे पुस्तक दिल्ली या ठिकाणी आज रोजी प्रकाशित होत आहे आणि त्यामुळं आज उत्साहाचं वातावरण त्यांच्यामध्ये आहे. चिरनेरचा सत्याग्रह झाल्यानंतर देशाने या ठिकाणी दखल घेतली. महात्मा गांधी यांच्यासाठी महात्मा गांधी जे भारत स्वतंत्र करण्यासाठी चळवळ राबवत होते त्यांनी देखील या ठिकाणी लक्ष वेधलं सरकारचं. त्यानंतर आर एस एसचे प्रमुख यांनी देखील या ठिकाणी उपस्थिती नोंदवली आणि शेतकऱ्यांचे लढा जो आहे त्या लढ्याला ब्रिटिश सरकार नमला आणि त्यांनी जो काही कायदा पुढे आलेला आहे, म्हणजे कुळ कायदा जो काही अस्तित्वात आला तो आला आणि त्यामुळं शेतकऱ्यांना थोडं न्याय मिळण्याचा प्रयत्न झालेला आहे. पण अशा संघर्षातनं जो काही शेतकरी वर्ग आला, आगरी कोळी कुणबी या ठिकाणच्या बहुजनांनी लढा दिला आणि भारत स्वतंत्र झाला आणि पंच्याहत्तर सालावर देखील अशाच प्रकारे शोषण चाललेलं आहे. भांडवलशाही लोकशाहीच्या विरोधात शेतकऱ्यांनी आंदोलन उभं केलं आणि स्वातंत्र्य मिळवला. पण आता आधुनिक काळामध्ये भांडवलदार लोक हे अजून लूट अजून इथल्या शेतकऱ्यांना लुटपाट करत आहे. बहुजनांच्या तरुणांना वेगवेगळ्या प्रकारचं आमिष दाखवून येथील भांडवलदार व्यसनाच्या अधीन लावून वेगवेगळे पद्धतीनं त्यांना फोडण्याचा प्रयत्न करत आहे. आणि येथील भांडवलदार जे पुढारी आहेत त्या संदर्भात येथील शेतकऱ्यांना काही पडलं नाही. प्रारंभिक काँग्रेस सरकार होतं आणि काँग्रेस सरकारनं या येथील शेतकऱ्यांचं शोषण केलं आणि त्याविरुद्ध दिबा पाटलांसारखी नेते ह्यांनी प्रयत्न केले आणि आता भारतीय जनता पार्टी ही देखील या ठिकाणी शोषण करत आहे. आणि या देशातील आंबेडकरवाद आणि ब्राह्मणवाद याची लढाई आहे आणि ही लढाई आता अशीच चालू राहणार आहे. भांडवलदारांच्या बाजूला सर्व ब्राह्मणशाही झुकलेली आहे आणि त्याला कुठेतरी वास्तवतेचं स्वरूप, त्याचं हे जे काही भीषण स्वरूप आता चाललेलं आहे ते कुठेतरी थांबलं पाहिजे. आर एस एसने देखील या संदर्भामध्ये लक्ष दिलं पाहिजे आणि संपूर्ण देश हा भांडवलदारांच्या आहारी न देता बहुजन समाजाच्या देखील काही सुविधा द्या, त्यांना सवलती द्या, त्यांना जगण्याचा अधिकार द्या, अशी अपेक्षा या ठिकाणी मी व्यक्त करतो. लेखक निळकंठ गजाननराव पाटील यांनी चिरनेरचा सत्याग्रह का झाला हा एक ज्वलंत प्रश्न या ठिकाणी मांडलेला आहे आणि यापासून मिळालेले फायदे, लोकशाहीचे फायदे लोकांना मिळावे, तिथल्या शेतकरी वर्गांवर मिळावे, तिथल्या शेतकरी वर्गाची जागा राहावी आणि या शेतकऱ्याची उन्नती व्हावी. इथला समाज कुठेतरी जो कुठेतरी धार्मिक उन्मादाकडे चाललेला आहे, येथील येथील बहुजन समाजांवर मग स्वाध्याय परिवार असो किंवा बैठक असो किंवा इतर धार्मिक कार्यक्रम असो, याद्वारे कुठेतरी धार्मिक गुलामगिरी लादून त्यांना कुठेतरी भटकवण्याचं काम केलं जातं आणि खरी वस्तुस्थिती त्यांच्यापासून दूर दूर ठेवली जाते. या सर्व गोष्टीचा विचार करू या ठिकाणी लेखक निळकंठ गजानन पाटील यांनी बहुजन समाजाच्या कार्यकर्त्यांना, बहुजन समाजाच्या युवकांना एक गाईडलाईन्स असावी, एक मार्गदर्शन असावं म्हणून एक पुस्तक आहे. हे बहुजन समाजाच्या लोकांनी विकत घ्यावे आणि त्यांना प्रोत्साहन द्यावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. याबद्दल या निमित्तानं मी आपले आपल्या बहुजन समाजाच्या लोकांना आपले विचार व्यक्त करा, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.